नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. जरांगे पाटील यांच्या सभेसाठी वैरागमध्ये नियोजन बैठक संपन्न. मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा वैरागमध्ये होणार असून त्याच्या नियोजनासाठी Vairag व वैराग भागातील सकल मराठा समाजाच्या वतीने बैठकीचे आयोजन बुधवारी संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा Vairag येथे 22 फेब्रुवारी दरम्यान भव्य दिव्य स्वरूपात होणार असल्याची माहिती संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आनंद काशीद यांनी दिली. बैठकीत सोलापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य व शिक्षण समितीचे माजी सभापती मकरंद निंबाळकर, वैजीनाथ आदमाने, विश्वजीत देशमुख, समाधान पवार, नाना ढोले, महेंद्र निंबाळकर, सतीश करंडे, अरुण सावंत, नगरसेवक अजय काळोखे, बबलू बाबर, समीर शेख, शशिकांत भंगुरे, उत्कर्ष डुरे, बाळासाहेब खेंदाड, विकास मगर, अण्णा गाटे, जिन्नस उमाप, विक्रम घायतिडक, हरिश्चंद्र पोळ, विजय डुरे, रणजित पाटील आदींसह सकल मराठा समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.